पावसाळी अधिवेशनाला आजच सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार amol mitkari आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, आपण विधान भवनात दाखल होतात, सचिन अहिर यांनी आपल्याला पेढा भरवलाय.
सचिन भाऊ माझे चांगले मित्र आहेत. लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाला चांगल्या जागा मिळाल्या, त्या आनंदात त्यांनी मला पेढा भरवला. आणि विधानसभेमध्ये ज्यावेळेस आमच्या जागा जास्त येतील त्यावेळेस या पेढ्याची परतफेड मी नक्कीच करेल, एक मित्र म्हणून, एक त्यांचा लहान भाऊ म्हणून.
सर, तुम्ही 90 जागांची मागणी केली आहे, परंतु याचबाबत जे महायुती त्याचबरोबर भाजप असेल त्यांनी नाराजी जी ती व्यक्त केलेली पाहायला मिळते. तुमच्यावरती अनेक टीका देखील जी आहे ती केली जाते.
नाही, टीका करणं विरोधकांचं काम आहे आणि टीकेला मी घाबरत पण नाही. टीका करताना त्यांनी पण भाषेचा जरा संयमित वापर करावा. अवकात, त्याला अक्कल नाही अशा पद्धतीचे शब्द त्यांनी असंवैधानिक वापरू नये, कारण महाराष्ट्र विधिमंडळाचा मी सदस्य आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून माझ्या जास्तीत जास्त जागा मिळाव्या अशी अपेक्षा मी व्यक्त केली होती. त्यावर त्यांच्या पोटात पोटशूळ उठण्याचं कारण नाही. थट्टा करणं, कारण माझ्याकडे काही बँका, पतसंस्था किंवा साखर कारखाने नाही आहेत. मी एका सामान्य कुटुंबातला आहे आणि अजितदादांमुळे आज सन्मानानं या विधान परिषदेमध्ये मी आज त्या ठिकाणी आहे विधिमंडळामध्ये. आणि मला असं अपेक्षित आहे की 90-100 जागा विधानसभेमध्ये आम्ही लढलो पाहिजे. माझी कार्यकर्ता म्हणून भावना त्यांनी तयार करावा. भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष आहे, मोठा पक्ष आहे याबद्दल दुमत नाही, आहे मोठा पक्ष, त्यांचे आमदार जास्त आहेत, पण निदान मग आम्ही लहान कसे आहोत हे तरी सिद्ध करून दाखवा. लोकसभेमध्ये 9 जागेच्या मागणीवरून तुम्ही 4 जागा दिल्यात, त्यातली एक जागा निवडून आली. त्याच्यामुळे साहजिक आहे आमचं पण खच्चीकरण वारंवार होत असेल तर माझी भावना मांडायला मला हरकत नाही.
असं वाटतं का लोकसभेमध्ये अनेक ठिकाणी अजून काही जागा दिल्या असत्या तर अजून काही ठिकाणी आपले उमेदवार निश्चित निवडून आले असते?
गडचिरोलीसाठी धर्मराव बाबा आत्राम यांच्या नावाची चर्चा होती, ती जागा आम्ही भारतीय जनता पार्टीसाठी सोडली, जी जागा आमची निवडून येणार होती. परभणीसाठी राजेश विटेकर जे राष्ट्रवादीचे आहेत त्यांची चर्चा होती, ती जागा आम्ही मित्र पक्षाकरता सोडली, तिथं जानकर साहेब उमेदवार होते. मग आता 2 जागा तर आमच्या गेल्या ना. सातारा हा बालेकिल्ला राहिलेला राष्ट्रवादीचा, ती सुद्धा उदयन महाराजांसाठी राष्ट्रवादीने सोडली. 3 जागा जर आम्ही सांगितलेल्या उमेदवाराला राष्ट्रवादीला दिल्या असत्या तर आमचे 4 ते 5 खासदार असते आज.
काय वाटतं, हाच मित्र पक्ष आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली जी मागणी आहे ती पूर्ण करेल का? म्हणजे 90 जागा असेल, 100 जागा असतील ती.
मित्र पक्ष म्हटलंय तुम्ही, त्याच्यामुळं मित्र पक्षाने मित्रासारखं वागावं आणि ते वागतील अशी अपेक्षा आहे. आणि जर अशी काही जागे वाटपामध्ये समाधानकारक बोलणी झाली नाही, मग वरचे नेते ठरवतील काय करायचं.
सर, आपण वक्तव्य केलेलं की अजितदादांनी वंचित बहुजन आघाडीची जी आहे ती साथ द्यावी, याबाबत अजितदादांशी काय संवाद?
मी असं वक्तव्य केलं नाही. मी असं म्हटलं, महायुतीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांसारखा मोठा नेता सहभागी झाल्यास महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र वेगळं असेल आणि बाळासाहेब आहेत, अजितदादा आहेत, हे मोठे नेते आहेत महाराष्ट्रामधले, त्यांच्या नेतृत्वामध्ये चांगला महाराष्ट्र घडू शकतो. आणि मी पक्षासोबत काही बोललो नाही आणि पक्षाने पण यावर काही भूमिका आपली मांडली.
सर, अशी चर्चा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये अजितदादांविरोधात युगेंद्र पवारांना उभं करणार आहेत, याबाबत आपलं मत काय?
विधानसभेमध्ये प्रत्येकाला लोकशाहीने उभं राहण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यांनी एकदा राहून बघावं आणि मग बारामतीकर काय निकाल देतात हे त्यांनी अनुभवावं.
आपल्यासोबत आमदार amol mitkari होते. तुम्ही पाहता.